श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची परीक्षा म्हणजेच विश्वास टिकवणाऱ्यालाच कृपा मिळते याबद्दल एक अनुभव सांगणार आहे, जी श्रद्धेच्या शक्तीची खरी परीक्षा दाखवते. आपल्या आयुष्यात असे काही क्षण येतात जिथे सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. देव आहे हे माहीत असतं, पण तरीही मन विचारत राहतं, देव मला खरंच पाहतोय का? कोण आहे हा भक्त? हा अनुभव आहे एका सामान्य भक्ताचा. नाव नाही, चेहरा नाही, फक्त श्रद्धा आहे. पण वेदना आपल्यासारख्याच. घरात संकट होती, कर्ज वाढत होतं, नोकरी जाण्याची भीती आणि मनात एकच प्रश्न, आता पुढे काय? दररोज सकाळी तो स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर शांतपणे बसून प्रार्थना करायचा. डोळ्यात पाणी, ओठांवर एकच शब्द, स्वामी महाराज मार्ग दाखवा. पण दिवस जात होते, काहीच बदल होत नव्हता. उलट परिस्थिती अजून कठीण होत गेली. जवळचे लोक म्हणू लागले, देवाच्या नावावर वेळ वाया घालवू नकोस. मनात शंका येऊ लागली, मी इतकी भक्ती करतोय तरीही स्वामी काहीच का करत नाहीत? त्यामुळे त्याचा विश्वास डळमळतो. एका रात्री खूप थकल्यावर तो म्हणाला, स्वामी, जर तुम्ही माझ्यासोबत आहे तर उद्या मला काहीतरी संकेत द्या. तो दिवस आला, पण काहीच घडलं नाही. तो रडला, मनात राग आला आणि शेवटी म्हणाला, आता बस. पण दुसऱ्या क्षणी अचानक त्याला आठवलं, स्वामी महाराज कधीही उशीर करत नाही. त्याने पुन्हा डोळे बंद केले आणि शांतपणे म्हणाला, स्वामी, तुम्ही जे करणार ते योग्यच. त्या दिवशी त्याने काहीही मागितलं नाही, फक्त विश्वास ठेवला आणि कृपेचा तो क्षण आलाच. तेव्हाच हळूहळू गोष्टी बदलायला सुरुवात झाली. अचानक एक फोन आला. अडलेलं काम मार्गी लागलं. ज्याची आशा नव्हती तिथून मदत मिळाली. तो समजून गेला, ही मदत नव्हती, ही परीक्षा होती. स्वामी समर्थ आधी संकट काढत नाहीत, ते आधी विश्वास तपासतात. जो शेवटपर्यंत विश्वास ठेवतो त्यालाच कृपा मिळते, कारण विश्वास हीच खरी भक्ती आहे.
म्हणून जर आज तुम्हीही अडचणीत असाल तर हा अनुभव तुमच्यासाठीच आहे. स्वामी समर्थ पाहत आहेत, फक्त विश्वास सोडू नका. अशीच श्री स्वामी समर्थांची कृपा अनुभवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.